सावरकरांच्या वक्तृत्वाचा उल्लेख झाला. मराठी, हिंदी, इंग्रजी या तीनही भाषांमध्ये ते भाषण करीत. त्यापैकी मराठीतील भाषण असामान्य आणि सरस असे. विदेशात असताना फ्री इंडिया सोसायटीची स्थापना करून शिवाजी महाराजांसारख्या भारतीय वीरांच्या जन्मोत्सवात ते व्याख्याने देऊ लागले. त्यांच्या आवाजातील चढ उतार, भाषण गती, वाचेची लयबद्धता या सर्वांचाच सुंदर मेळ जमून येत असे. भारतीय विद्यार्थ्यांप्रमाणे इंग्रजही त्यांच्या व्याख्यानांना गर्दी करत असत. स्वातंत्र्यासाठी लढा देताना हिंदुत्व व समाजसुधारणा याविषयी बोधप्रद विचार त्यांच्या भाषणात असत. त्यातले काही विचार मी इथे वाचून दाखवतो. मराठी हिंदूंचे राष्ट्रीय पुरुष म्हणजे शिवाजी महाराज. परराज्य म्हणजे राष्ट्रीय मृत्यू. धर्माचे वसतिस्थान पोट नसून ते रक्तात, बीजात, हृदयात आणि आत्म्यात आहे. अहिंसेपेक्षा शस्त्रबळानेच विजय होतो, प्रेषितांच्या उपदेशाने नव्हे. राष्ट्रभाषा ही संस्कृतनिष्ठ हिंदी हवी. देवनागरी ही विश्वलिपी व्हावी. देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचे आपण देणे लागतो. या इहलोकातील सुखासाठी, कल्याणासाठी, हितासाठी मनुष्याला काही नियम, मूल्ये, आचार पाळावेच लागतील. त्यालाच धर्म असे म्हणतात. इतके सुंदर उद्बोधक विचार आपल्यासाठी सावरकर ठेवून गेले. अशा विचारांची पायवाट चोखाळायची आज नितांत गरज आहे. स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग चेतवणारे सावरकर, धगधगत्या विचारांचे सावरकर जेव्हा तितक्याच उत्कटतेने वाट चुकलेल्या कोकराचेही वर्णन करतात, तेव्हा आपणही भावविह्वल होतो, भावविह्वल होतो. आता त्यांची कविता सादर करीत आहेत तेजस्विनी शिरोडकर, सायंकाळी रानात चुकलेले कोकरू. धन्यवाद.